धावडा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन. भोकरदन तालुक्यातील धावडा येथे आज सिक्स डिसेंबर रोजी भारतरत्न महामानव डॉक्टर
बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
भावलाल भाव वेरी आणि अक्षय देशमुख यांनी डॉक्टर
आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत त्यांना विनम्र अभिवादन केले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महान कार्याची व विचारांची मांडणी जनसेवक मोतीलाल भावलाल वेरी आणि दिनेश भाऊ देवकर यांनी केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष शंकर इंगळे यांनी उत्तमरित्या पार पाडले. कार्यक्रमास धावडा व परिसरातील सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच विझोरा येथील सचिन पाटील गावंडे, ज्ञानेश्वर आहेर, गजानन वेलाळ, संतोष पवार, संतोष इंगळे, रामदास इंगळे, दिलीप साबळे, समाधान साबळे, गोविंदा गवळी, प्रवीण इंगळे, रोहिदास वेरी, लक्ष्मण वेरी, दीपक साबळे, सचिन इंगळे, दीपक निकाळजे यांसह अनेक नवतरुण मंडळींनीही कार्यक्रमात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला.
न्यूज रिपोर्टर मजहर पठाण, धावडा, भोकरदन.
कारण बाबासाहेबांनी जे आपल्यासाठी केलेलं आहे ते खूप मोठी गोष्ट आहे. ज्या पारतंत्र्यात आपण जगत होतो ते पारतंत्र्य संपून एक स्व नवा स्वातंत्र्य एक आपल्याला बाबासाहेबांनी या ठिकाणी दिलेलं आहे. बाबासाहेबांनी दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस अपार कष्ट करत भारतीय संविधान दिलं. त्या संविधानाच्या आधारे आपण हक्काने जगू शकतो, आज आपले विचार मांडू शकतो, आज आपण नोकरीला लागू शकतो, मोठमोठे पद आपण हस्तगत करू शकतो. हे सगळे बाबासाहेबांचे उपकार आहे. जर बाबासाहेब जन्मलेच नसते, जर बाबासाहेबांनी आपल्यासाठी शिक्षणाचे दार खुले केलेच नसते तर आपण आज स्वातंत्र्य बोलू शकलो नसतो, आज आपण उभं राहू शकलो नसतो. आजचा दिवस म्हणजे हा आपल्यासाठी बाबासाहेबांना आदरांजली वाहण्याचा दिवस आहे. त्यामुळे मी काही जास्त काही बोलत नाही, एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो आणि बाबासाहेबांच्या पावन स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.
टाळ्या वाजवू नका, टाळ्या वाजवू.